नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 4 सप्टेंबर 2025 रोजी आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळामध्ये न चुकता शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली 120 क्विंटल जास्तीत दर 5520 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5260 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली 150 क्विंटल जास्तीत दर 5745 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5745 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती करमाळा या ठिकाणी जास्तीत दर 5250 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड वाशिम या ठिकाणी अवकालेली 85 क्विंटल जास्तीत दर 5470 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे बीड या ठिकाणी अवकालेली 10 क्विंटल जास्तीत दर 5450.